मराठा आरक्षण आंदोलनाचं केंद्रस्थान, उद्योगनगरी आणि स्टील सिटी ऑफ जालना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जालन्याची ओळख आता गुन्हेगारी घटनांमुळे राज्यभरामध्ये निर्माण झालेली आहे. गेल्या 14 दिवसात जालनामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सलग 5 खुनाच्या घटना ह्या घडल्यामुळे शहराबरोबरच जालना जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडालेली आहे आणि भीतीचं वातावरण एकंदरीत निर्माण झालेलं आहे. काल देखील जालन्यामध्ये खुनाची घटना घडलेली आहे आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती वाऱ्यासारखा पसरलेला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये जालन्याच्या वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामध्ये खून, खुनाचा प्रयत्न, दरोडे, लुटमाऱ्या आणि चोऱ्यासारख्या घटना ह्या सतत घडत असल्यामुळे जालना गुन्हेगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो की काय अशी भीती आता सर्वसामान्य जालनाकरांना पडलेली आहे. संपूर्ण जालन्यात एकच खळबळ उडून देणाऱ्या या संपूर्ण हत्याकांडाचा प्रकार नेमका जालन्यामध्ये काल कसा घडला हे सविस्तरपणे आपण आता व्हिडिओमध्ये समोर बघू. खून प्रकरणातील संशयित आरोपीचा 8 ते 10 जणांच्या टोळक्याने धारदार शस्त्राने सपासप वार करत आणि दगडाने ठेचून निर्घृण खून करण्यात आला. ही घटना काल दुपारी 12 वाजेच्या सुमारास रेल्वे उड्डाणपूल परिसरामध्ये घडली. या प्रकरणामध्ये 2 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून विशेषतः हे 8 ते 10 जण ज्यावेळेस खून करत होते त्यावेळेस सामान्य नागरिकांकडून व्हिडिओ देखील शूट करण्यात आला आणि तो सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यामुळे जालन्यात एकच खळबळ उडाली. शेख खुसरो शेख मंजूर राहणार मियासाब दर्गा परिसर असे मयताचे नाव असून जालना परिसरातील मियासाब दर्गामध्ये 2 दिवसांपूर्वी शेख समीर शेख जमील या युवकाचा खून झालेला होता आणि याच युवकाच्या खुनामध्ये संबंधित तरुण हा आरोपी होता आणि त्याच्याच शोधामध्ये पोलीस होते, परंतु त्या अगोदरच त्या खुनाचा बदला म्हणून कालचा हा खून झालेला आहे.
गत 14 दिवसात.
जिल्ह्यात तब्बल 5 खुनांच्या घटना घडलेल्या आहे. चंदनझिरा भागात युवकाचा चाकूने भोसकून खून करण्यात आला. त्यानंतर जळगाव सपकाळ येथील एका युवकाची जन्मदात्या पित्यानेच खून केला. शहरातील मियासाहेब परिसरामध्ये युवकाचा चाकूने भोसकून खून झाला, तर गोकुळधाम परिसरामध्ये एका युवकाचा खून झाला होता. ती घटना ताजी असतानाच हा देखील आता खून झाल्यामुळे जालन्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे.